दारुड्या पतीने किरकोळ कारणावरून पत्नीला लाकडी दांड्याने केलेल्या बेदम मारहाणीत पत्नीचा जागीच मृत्यू झाला. सदर घटना पैठण तालुक्यातील आपेगाव येथे रविवारी रात्री घडली असून घटनेनंतर आरोपी फरार होण्याच्या प्रयत्नात असताना पैठण पोलिसांनी त्यास गोपेवाडी शिवारात पाठलाग करून गजाआड केले. या दुर्दैवी घटनेमुळे तीन चिमुकल्यांचे छत्र हरपल्याने गावकऱ्यात हळहळ व्यक्त होत आहे.
आपेगाव येथील रहिवासी मनीषा प्रमाणे हिला हिच्या पतीने रात्री आपेगाव येथे मारहाण केली होती आणि त्या मारहाणीमध्ये तिचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या लक्षात आले आणि त्यानंतर तो ना आपेगावमधून पळ काढला आणि तो आगर नांदर जवळच्या शिवारामध्ये कॅनाल जवळ पळून जात असताना पोलीस पथकाने पकडलेले आहे. तिच्या वडील जे आहेत नवगे, रहाटगाव आपला चांगतपुरी येथील, तिच्या वडिलांच्या तक्रारीवरून भारतीय न्यायसंहिता 103(1) नुसार गुन्हा दाखल झाला आहे, खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री मनीष कलवानिया सर, अपर पोलीस अधीक्षक श्री लांजेवार सर, SDPO Shri Bhore sir यांच्या मार्गदर्शनाखाली API Shri गोरे तपास करत आहेत. आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.